आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur शहर पोलीस मुख्यालय येथे सुरू असलेल्या पोलीस कॅन्टीनमध्ये टीव्ही, फ्रिज, एसी, washing machine, cooler, micro oven या इलेक्ट्रॉनिक वस्तू 10 ते 20% स्वस्तात उपलब्ध असल्याची माहिती पोलीस वेलफेअर विभागाचे पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील यांनी दिली. सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील सबसिडियरी पोलीस कॅन्टीन येथे जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य सोमवार दिनांक 10 मार्चपासून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या काउंटरचे उद्घाटन गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, पोलीस वेलफेअरचे पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील, शरद बारावकर यांच्या हस्ते शहर पोलीस मुख्यालयातील पोलीस कॅन्टीन येथे करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील बोलत होते. यावेळी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या सीईओ गुरप्रीत कौर, सरवनसिंग डिल्लॉन, महिला पोलीस उपनिरीक्षक जयदेवी काळे उपस्थित होते. सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पोलीस कॅन्टीन सुरू असून या कॅन्टीनमधून पोलीस कर्मचाऱ्यांना सवलतीच्या दरात संसारोपयोगी वस्तू मिळत आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांमधून इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सवलतीच्या दरात मिळाव्यात अशी मागणी होत होती. त्याचा विचार करून पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त अजित बोऱ्हाडे, सहाय्यक आयुक्त सुरेंद्र माळाळे यांनी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पोलीस कॅन्टीनमध्ये सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी जी क्यूब इलेक्ट्रॉनिक्सच्या सीईओ गुरप्रीत कौर डिल्लॉन यांनी राज्यातील सैन्य दलात तसेच पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना सवलतीच्या दरात इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळाव्यात म्हणून विविध ठिकाणच्या मिलिटरी आणि पोलीस कॅन्टीनमध्ये उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे सांगितले. गतवर्षी एप्रिल महिन्यात सोलापुरात विजापूर नाका येथील भारतीय माजी सैनिक संघटनेच्या कार्यालयात ही सोय करण्यात आली आहे. आता शहर पोलीस कॅन्टीनमध्ये ही सोय करण्यात आल्याने सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सवलतीत या वस्तू मिळणार असून त्यांची देखभाल व दुरुस्तीची सोय देण्यात आल्याचे सांगण्यात आले.